मऊ लुसलुशीत इडली आणि सांबार पहा किती सुंदर झालेला आहे. तर्रीदार सांबार छान टेस्टी झालेला आहे. चला तर तुम्हाला समजलेलेच आहे की आज आपण इथे कोणता पदार्थ पाहणार आहोत. नमस्कार, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहिलंच आहे की मी इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 ते 1.5 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. हे आदल्या दिवशी रात्री स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले आहेत, छान भिजलेले आहेत आणि आजचा दुसरा दिवस आहे, छान मस्तपैकी भिजलेले आहेत. आपण आता ते सगळं पाणी काढून घेणार आहोत आणि मिक्सरला वाटून घेणार आहोत. पूर्ण पाणी काढून टाकायचे आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आणि मी इथे अर्धी वाटी पोहे देखील घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ते आदल्या दिवशी भिजत टाकायचे नाही, आपण वेळेवर धुवून घेतले तरी चालू शकतील. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. या पद्धतीने पाहू शकता. याच पद्धतीने आपल्याला पुढची बॅच देखील करून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम बारीक केलेलं आहे मी. आपण आता हे मोठ्या पातेल्यात काढून घेणार आहोत. शक्यतो स्टीलच्या पातेल्यातच काढून घ्यायचं आहे. छान 5 ते 6 आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचे आहे. या पद्धतीने मी सगळे तांदूळ वाटून घेणार आहे, पाहू शकता. आणि आपल्याला इथे मोठ्या भांड्याचा वापर न करता लहान आपण जे चटणीचं भांडं चटणीसाठी वापरतो, मिक्सरचं भांडं, तेच भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये एकदम सुंदर बारीक, एकदम बारीक तांदूळ निघतात, पाहू शकता. या पद्धतीने आपण सगळे वाटून घेतलेले आहे, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आणि मी अर्धी वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला याच स्टेजला वाटून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याची देखील बारीक पेस्ट केलेली आहे, पाहू शकता. आणि ते पूर्ण मिक्स करायचं आहे. इथे चमच्याचा वापर न करता हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताची त्या पिठाला ऊब मिळून ते छान फुलून येईल, आंबवून निघेल. आणि हे आपण 5 ते 6 तासासाठी मुरवण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी ठेवलं होतं. पाहू शकता आपलं इडलीचं पीठ छान झालेलं आहे तयार.
या पद्धतीने इथे मी सांबार करण्यासाठी 1 ते 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत या पद्धतीने कट करून आणि बटाटे देखील 2 मीडियम आकाराचे घेतलेले आहेत कट करून. सिमला मिरची, टोमॅटो या पद्धतीने मी सगळं घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही वांगे देखील टाकू शकता, कांदा देखील यात ॲड करू शकता. आणि मी इथे फोडणी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा देखील टाकून घेतलेल्या आहेत मी इथे. 2 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. या पद्धतीने 2 मिनिट झालेले आहेत आणि आपण आता पुढच्या भाज्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. छान फ्राय झालेले आहेत बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा देखील छान झालेल्या आहेत. आणि आपण आता इथे सिमला मिरची, टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि त्यातच कोथिंबीर देखील मी टाकून घेतलेली आहे. या भाज्यांना छान आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपण 2 मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. छान वाफ आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा
धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि सांबार मसाला इथे टाकून घ्यायचा आहे.
सांबार मसाला 1 चमचा आणि धने पावडर टाकून घेतलेली आहे, मिरची पावडर टाकलेली आहे, सांबार मसाला देखील टाकून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि आपल्याला मी इथे वरण शिजवून घेतलेलं होतं, तुरीचं वरण हे देखील टाकून घेतलेलं आहे. 1 वाटी मी तुरीचं वरण शिजवून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जसं पातळ हवं तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. यामध्ये आपल्याला गुळाचा खडा देखील टाकून घ्यायचा आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चवीपुरते मीठ देखील मी इथे टाकून घेतलेलं आहे. दुसरीकडे इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत, ते उकळण्यासाठी ठेवणार आहोत. आणि थोडं मी पीठ बाजूला घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा सोडा इथे मी टाकून घेतलेला आहे. छान पीठ फुलून आलेलं आहे. इडली ज्या प्लेट असतात त्या प्लेटला आपण तेल लावून घेणार आहोत आणि या पद्धतीने इडलीचं पीठ टाकून घेणार आहोत. जास्त पीठ टाकू नका, कारण ते फुगून जास्त वर येईल. इथे तुम्ही पाहू शकता प्रमाणातच पीठ टाकून घेतलेलं आहे, कारण फुगून येण्यासाठी त्याला जागा हवी असते. त्यामुळे या पद्धतीने मी सगळ्या इडलीच्या प्लेट भरून घेतलेल्या आहेत. आणि एक लक्षात घ्यायचं आहे, इडलीची जाळी असते ती खालच्या इडलीच्या वरती जाळी आली पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या वाफेने छान आपली इडली शिजून निघेल. या पद्धतीने पाहू शकता खाली जाळी आलेली आहे, वरती इडली आहे, त्याच्यावरती जाळी आलेली आहे. या पद्धतीने लावून घ्यायची आहे इडली स्टँड आणि पाणी छान उकळलेलं आहे. झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. दुसरीकडे सांबार देखील छान उकळलेलं आहे आपलं, पाहू शकता छान तर्री आलेली आहे, मस्त थिकनेस आलेला आहे, छान तयार झालेला आहे सांबार. पाहू शकता शेवग्याची शेंग देखील छान शिजलेली आहे. सांबार येथे तयार झाला आहे आणि दुसरीकडे इडली देखील छान फुगून आलेली आहे, पाहू शकता. बघूया तयार झाली आहे की नाही. फक्त 15 मिनिटांमध्ये तयार झाली आहे, पाहू शकता. क्लीन आलेली आहे सुरी, याचा अर्थ असा की इडली आपली तयार झाली आहे. आपण इडली काढून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण
सगळ्या इडल्या काढून घेणार आहोत. सुरी आपण तेलामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि इथे इडली थंड झालेली आहे. या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत, पाहू शकता. प्लेन निघते इडली या पद्धतीने काढल्यावर.
बघू शकता छान जाळी आलेली आहे, सुंदर तयार झाली आहे, मऊ लुसलुशीत झालेली आहे. या पद्धतीने सगळ्या इडल्या आपण काढून घेणार आहोत आणि प्रत्येक वेळेला आपण सुरी तेलात बुडवून घ्यायची आहे, जेणेकरून इडली आपली प्लेन निघेल, सुंदर निघेल, खाली पीठ बिलकुल चिकटणार नाही. पाहू शकता प्रत्येक इडली या पद्धतीने प्लेनच निघणार आहे. या पद्धतीने काढून घेतल्यानंतर सगळ्या इडल्या आपण काढून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये 12 इडल्या होतात. 3 प्लेट इडलीच्या आहेत त्यात. तयार झाली आहे आपलं इडली आणि सांबार, पाहू शकता. आपण सर्व करूयात. इडल्या सुंदर तयार झाल्या आहेत. तयार झाले आपलं इडली सांबार, छान तर्रीदार सांबार आणि मऊ लुसलुशीत इडली, पाहू शकता. या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून पाहाल आणि घरच्यांना सगळ्यांना आवडेल. या पद्धतीने केल्यानंतर एकदा नक्कीच करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पाहू शकता सुंदर मऊ झालेली आहे, लुसलुशीत झाली आहे. धन्यवाद.